नमस्कार. अचानक आजीने घरात येऊन खूपच गोंधळ घातलेला असतो. त्यावेळेला सत्या आजीला बोलतो, आजी काय झालंय? अगं तू एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतेस? तेव्हा आजी बोलते, सत्या अरे खूपच मोठा गोंधळ झालाय, तुला कळतंय का काय झालंय ते? अरे मी जर का तुम्हाला सर्वांना सांगितलं तर खूपच मोठा भयानक प्रसंग आपल्यावरती येणार आहे.
तेव्हा
मीरा बोलते, आजी आजी शांत व्हा तुम्ही, काय झालंय सांगाल का? आजी प्लीज स्वतःला शांत करा. तेव्हा आजी बोलते, कशी शांत होऊ मी? खरं तर मलाच कळत नाहीये, खरं तर मला समजतच नाही मीरा, कशी शांत होऊ मी? तेव्हा लगेच मीरा बोलते, आजी प्लीज स्वतःला शांत करा, काय झालंय सांगाल का तुम्ही नीट? तेव्हा आजी सांकेतिक भाषेमध्ये सांगत असते. तेव्हा लगेच मोठ्याने निरूपा बोलते, ओ सासूबाई उगाच काहीही सांगू नका, तुम्हाला काय वाटलं तुम्ही सांगितलं आणि मी तुमच्यावरती विश्वास ठेवला? हे बघा सासूबाई, मी काही तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, निरूपा अगं माझी आजी कधीच खोटं बोलत नाही, ती जे काही सांगत असेल ना ते खरंच असणार, त्यात काहीतरी तथ्य असणार. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, अगं निरूपा आई जर का एवढी सांगतेय तर नीट समजून तरी घे ना, ते का तू समजून घेत नाहीयेस? तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय समजून घ्यायचं? अहो देविकाबद्दल नाही नाही ते बोलतायत, ते ऐकून घ्यायचं का? तुम्हीच विचार करा, खरं तर तुम्ही असं कसं काय बोलू शकता हो? तेव्हा लगेच मीरा बोलते, पण बाईसाहेब आजी कधी खोटं नाही हो बोलणार, त्यांचं ऐकून तरी घ्या नीट. त्यावेळेला पंकज बोलतो, गप्प. त्यावेळेला आजी बोलते, ऐ पंकज अरे मी जे काही सांगते ना ते खरं आहे, खरं, माझ्यावरती विश्वास ठेव पंकज, मी काहीच खोटं बोलत नाही आहे. तेव्हा पंकज बोलतो, आजी कसा विश्वास ठेवायचा, काय पुरावा आहे? खरं तर तू देविकाच्या एवढी विरोधात का आहेस? त्यावेळेला आजी बोलते, अरे मी देविकाच्या विरोधात का असेल? मला काय मिळणार आहे देविकाच्या विरोधात राहून? अरे तुम्हाला का काही समजत नाही, ती देविका एक नंबरची खोटारडी आहे, मी तुम्हाला जे काही सांगितलं ना तेच खरं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, पंकज एक गोष्ट सांगू का, तुला काहीच वाटत नाही देविका कधी कधी खोटं बोलते ते? तेव्हा लगेच पंकज बोलतो, खरं सांगायचं तर बेबी खोटं बोलते असं मला वाटतच नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, पंकज अरे सारखं सारखं हे बेबी बेबी करणं सोड आणि जरा माणसाला ओळखायला शिक. अरे ती देविका तुझ्या पाठीत खंजीर खुपसते हे मला चांगलं कळतंय, चांगलं समजतंय, पण तुला मात्र का समजत नाहीये? पण आता मात्र काही झालं तरी लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला सुधाकरराव बोलतात, चिडचिड करून आणि असं रागावून काही होणार नाही पंकज. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला या प्रसंगांना सामोरं जावं लागणार आहे. जर का देविका खोटं बोलले आणि तिने लबाडी करून तुझ्याशी लग्न केलंय तर तिला जाब विचारण्याचा अधिकार तुला आहे पंकज. तेव्हा पंकज बोलतो, मला सगळं काही समजतंय, पण तुम्ही सगळेजण असे तिच्यावरती तुटून का पडताय? प्लीज जरा तिच्या तरी वागण्याचा विचार करा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, आता तू ठरव तुला काय करायचं आहे ते. पंकज, तुला सत्याच्या बाजूने जायचं आहे की अजूनसुद्धा खोटं बोलणाऱ्या बायकोची तुला बाजू घ्यायची आहे? तेव्हा लगेच मीरा बोलते, पंकज मला कळतंय तू तिच्यावरती मनापासून प्रेम केलंस, पण खरंच प्रेम केलंस की पैशासाठी? तेव्हा मात्र पंकजची बोबडी वळते. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, धुमकेतू, अगं काय बोलतेस तू? अगं या बावळट माणसाला विचारतेस? अगं याने तर पैशासाठीच लग्न केलंय, हा काही बी त्या देविकाच्या प्रेमात बिमात नाही. खरं सांगायचं तर त्या देविकाचा बाप तो फॉरेनला बसलाय ना, त्याच्याकडे हा डोळे लावून आहे. म्हणजे तो कधी येतोय आणि कधी आपल्या चांगलाच तावडीला सापडतोय, म्हणजे आपण त्याच्याकडनं पैसे उकळायचे आणि आपला बिझनेस टाकायचा, एवढंच याला समजतं. पण याला एक गोष्ट कळत नाही, आयता मिळालेला बिझनेस कधीच चालत नाही. पण ह्याला कोण सांगणार ना, स्वतः कष्ट करायला नको. जरा कष्ट करून जर का पैसे कमवले आणि स्वतःचा बिझनेस टाकला तर काय अभिमान वाटेल, हे त्याला समजत नाही. फक्त आणि फक्त फुकट्या आहे फुकट्या. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, ए सत्या गप्प बसा, माझ्या डोक्यात जाऊ नकोस. त्यावेळेला सत्यजित बोलतो, गप्प बस, अरे आधी बापाचे 35 लाख टाक आणि नंतर माझ्याशी बोल. हे बघ ए पंकज, शेवटचं सांगतो, जोपर्यंत बापाचे 35 लाख टाकत नाहीस ना तोपर्यंत तुझ्या बोलण्याला या घरात काहीच किंमत नाही. त्यावेळेला लगेच सत्या असं बोलताच मीरा बोलते, अहो जाऊ देत, कुठचा विषय कुठे नेताय? आजी तुम्ही जे काही बघितले त्याच्याबद्दल पुरावे आहेत का? त्यावेळेला लगेच आजी बोलते, मला माहिती होतं या घरात पुरावे मागितले जाणार. त्यावेळेला मीरा बोलते, तसं नाही आजी, माझा, यांचा, बाबांचा, आमच्या सगळ्यांचा तुमच्यावरती विश्वास आहे. तुम्ही जे बोलता ते खरंच बोलता, पण एक गोष्ट मात्र नक्की, आई किंवा पंकज किंवा ती रिया, रवी यांना सगळ्यांना आपल्याला पुरावे दाखवावेच लागणार ना. तेव्हा मात्र आजी खूपच चिडलेली असते आणि आजी मोठ्याने बोलते, निरूपा बघ तुझ्या सुनेची काही कृत्य बघ. तेव्हा मात्र निरूपा ते फोटो बघता चांगलीच हादरते, तिला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला रिया बोलते, बाप रे, देविका अशी निघाली, देविका कधी आपल्याला फसवेल असं वाटलं सुद्धा नव्हतं. त्यावेळेला मीरा बोलते, देविका मुळातच अशी आहे याची मला खात्री होती, पण काय करणार, बाईसाहेबांच्या पुढे कुणाचा इलाज चालणार, म्हणून तोंड तर बंद ठेवावं लागत होतं ना. पण बाईसाहेब बघितलं का, आता तरी विचार करा, एवढं सगळं घडत असतं पण देविका मात्र तिच्या बेडरूममध्ये गाणी ऐकत असते. त्या गाणी ऐकण्याच्या नादात तिला काहीच बाहेरचं ऐकायला येत नसतं. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी सत्या बोलतो, जा जा ए पंकज फुकट्या, अरे स्वतःच्या बायकोला खेचत तरी बाहेर आणण्याची हिंमत दाखव की नाही आहे. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, माझा विश्वास नाही. त्यावेळेला निरूपा बोलते, पंकज खरं तर सासूबाईंच्या बोलण्यावरती मी आक्षेप घेतला हेच चुकलं. देविकाने आपल्याला फसवलं हे आपल्याला कळून चुकलंय. आता आपल्यालाच लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे पंकज. त्याच वेळेला लगेच पंकज बेडरूममध्ये जातो आणि बेडरूममध्ये असलेल्या देविकाला फरफटत फरफटत बाहेर घेऊन येतो. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने बोलते, देविका अगं तुझ्या पापांचा पाडा वाजतोय आणि तू कुठे होतीस? त्यावेळेला देविका बोलते, मीरा उगाच नाटकं करू नकोस, काय झालंय सांगशील का? तेव्हा लगेच आजी बोलते, देविका ग एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारख्या बाईवरती आम्ही विश्वास ठेवला. मीरा अगं हिला आहे ना चांगलं फरफटत घराबाहेर हकल. त्यावेळेला देविका बोलते, काय झालंय काय? तुम्ही सगळेजण माझ्यावरती असे का कावताय? प्लीज काय झालंय ते सांगाल का? तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, काय झालंय? आणि निरूपा तिच्यासमोर फोटो धरते. ते फोटो बघून तर देविका चांगलीच हादरते आणि बोलते, आई आई माझं निदान ऐकून तरी घ्या. आई तुम्ही प्लीज गैरसमज करून घेऊ नका. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, गैरसमज गैरसमजातच होतो आम्ही, ते आता सुटलेत. खरं सांगायचं तर आता कोणतेच गैरसमज राहिले नाहीत आणि मला या गोष्टीचं भानच राहिलं नाही. त्यावेळेला मात्र मोठ्यानी निरूपा खूपच ओरडते आणि देविकाला फरफटत घराबाहेर काढते. तुम्हाला हा भाग कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.